कानगावला.
पहिले लोकांचं जेवण खाणे खाणं कसं असायचं काय?
हा, जेवण खाण्यामध्ये काय आलं का, एक एक मनुष्य पंचवीस भाकर खातो.
हा. होय.
होय.
हा, एवढं जेवण जायचं का त्यांना?
कामच करत होते.
कसे काम लय असायची पहिले?
हा.
लय काम.
ता- तांबडं फुटायला गेली का तांबडं मावळाला गेली.
हा, ब- पेंडी अ, हजार काय पेंडी बांधत होता मग?
हजार काढबाई नव, दीड दीड हजाराचं एक एक मनुष्य बांधतो.
एक माणूस पहिला.
हा.
बर, मग पहिलं काय काळातल्या जुन्या गोष्टी बिष्टी काय?
जुन्या गोष्टी काय, एक शर्ट आणि खाकी चड्डी वरीसभर त्याला स- फाटली, शिवाजी ठिगाळ महाराज.
हा. हा. बर. सो- सोनं हे कसं होतं पहिलं काय?
सोनं काय अं, अं, शंभर रुपयाला तोळा होत त्या.
बर, जमीन हे कसं?
जमीन काय अं, शंभर रुपयाला एकर होती मला का.
साखर साखर?
साखर दोन रुपये किलो.
दोन रुपये किलो?
हा.
लय स्वस्त होतं पहिलं.
मग.
बर.
पण असं अं, लय भाव नव्हता.
बाजरी बर.
हा, अं, ब- दहा रुपये दिलं, चार पायल्या बाजरी देत.
हम्म. बर, हजरी ही किती होती पहिलं जुन्या काळात?
जुन्या काळात मला कळत होतं तेव्हा निक बारा आणे होत.
हा.
मी कामाला गेलो बारा आणे.
बारा. बर.
आणि पहिल्या माझ्या अगोदर चार आणे देत होती.
किती होतं तेव्हा?
दिवसाला पहिल्या गाड्या शिल्ला.
चार आणे.
चार आणे. हा.
चार आण्यात भागात किती होत होतं पहिले? चार.
म्हणजे पहिलं कळालं का, ज्वारी नसायची.
हा. हा.
काय, ज्वारी नसायची, कोणाच्या तर काम केलं, मका नाही तर तो हुंड्या करत होते तर पहिले.
हा. हा. हा.
हुंडी आ, शिलवट दिली, पुन्हा मग ती दोन तीन रोज घालवायची.
हम्म.
मिरच्या पुन्हा मागा गेलं, तोडाय गेलं का ते उंबरीला शिजवून ते पाक चेचायचं, त्याच्यात थोडं पीठ टाकायचं आणि पाक हे करायचं, दोन्ही मिक्स करून त्याच्या भाकरी करून खात. मला कळायला लागल्या खात. तेव्हा एवढी रानं पेराव नव्हती.
हा बरे.
नाही ना, देशी ज्वारी सारखीच, पण अं, पण त्याच्या लाल भाकरी होत होती.
हा, त्याला काय म्हणते?
ती आपली तांबडी ज्वारी म्हणत होती.
पहिली ब- बाजार प- पिशवी भरून यायचा आठाण्यात.
तुम्हाला सांगतो, आठ आणि मेलं, ज्वारी बी यायची, बाजार बी यायचा. तेव्हा चालत जायचे, इष्ट्या बिष्ट्या नव्हत्या.
बर.
मग असं अं, दहा पंधरा लोकांची टोळकी आणि बैलगाडी असले, मोठ्या लोकांची ही टोळकी चालली का, ब- माणसाची दिसली का ताणवत न्यायची, बसवून नेत नव्हती.
बर. बर.
मग गणेशवाडीतनं हल्लं का मंगळ्याशिवाय पाणी नव्हतं.
पहिली.